MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
संकल्प बांधकाम मजूर संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी बापू कारंडे व जिल्हा संघटकपदी राजू जाधव यांची निवड. संकल्प बांधकाम मजूर संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी सोलापूर येथील सामाजिक कार्यकर्ते बापू करंडे यांची निवड करण्यात आली व सोलापूर जिल्हा संघटकपदी राजू जाधव यांची निवड महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष उमेशजी काळे साहेब यांनी केली. यावेळी महाराष्ट्र राज्य संघटक उपेंद्रजी दासरी साहेब, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर झाकीरभाई शेख, रोहित परदेशी, डॉक्टर एस के गायकवाड आदी उपस्थित होते. प्रतिनिधी राजू जाधव, सोलापूर.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.